भारतीय कुस्तीतील वाद आता संपण्याची चिन्ह दिसत नाही. भारतीय कुस्ती महासंघाच्या डब्ल्यू एफ आय अध्यक्षपदी बृजभूषण शरण सिंह यांचे विश्वासू संजय सिंह यांची निवड झाल्याच्या निषेधार्थ कुस्तीपटू बजरंग पुनिया याने शुक्रवारी पद्मश्री पुरस्कार परत करण्याचा निर्णय घेतला असून त्याने पंतप्रधानांना पत्र देखील लिहिले आहे. बृजभूषण यांच्या विरोधातील पहिले आंदोलन सरकारच्या कारवाईच्या आश्वासनानंतर मागे घेण्यात आले होते. तीन महिने उलटून देखील एफ आय आर दाखल न केल्याने पुन्हा आंदोलन करावे लागले. आंदोलन चाळीस दिवस चालले. आमचे आंदोलनाचे स्थळ उद्ध्वस्त करण्यात देखील आले होते. तेव्हा आमची पदके गंगार्पण करण्याचा विचार केला होता, पण आम्हाला प्रशिक्षक व शेतकऱ्यांनी तसे करू दिले नाही. याचवेळी तुमच्या एका मंत्र्याचा फोन आला, त्यांनी आम्हाला परत येण्यास सांगितले. आम्ही गृहमंत्र्यांची भेट घेतली, त्यांनी आम्हाला न्याय देण्याचे देखील आश्वासन दिले. त्यामुळे आंदोलन थांबवले होते. परंतु एकवीस डिसेंबर रोजी बृजभूषण पुन्हा एकदा सत्तेत आले आणि त्यांनी आपले वर्चस्व आहे आणि कायमच राहील असे विधान केले आहे. आम्ही सर्वांनी रडत रात्र काढली. कुठे जावे, काय करावे समजत नव्हते. सरकार व लोकांनी खूप आदर दिला. या आदराच्या ओझ्याखाली गुदमरत राहावे का, अशी भावना पुनियांनी या पत्रामध्ये व्यक्त केली आहे.